सर्व माती गेले नाका तोंडात. भिवंडी ते लामजच्या प्रवासादरम्यान आपण जर बाईकने प्रवास करत असाल भिवंडी ते वाडा रोड, नक्की मास्क वापरा. नावच आठवत नाही. आणि ऍक्च्युली आता आपण गेलो तर तो गाव आपल्याला लागेल का माहित नाही, कारण 7 ते 8 महिन्यापूर्वी जे आपण व्हिडिओ केलेला त्यावेळेस रस्ता पूर्ण तयार नव्हता, त्यामुळे आपण गावागावात प्रवास केलेला. याच्या अगोदरचा आपण जो व्हिडिओ पाहिला त्यात दोन भाग दाखवले होते. हे लामजगाव, या लामजगावापासून अकलोलीपर्यंतचा प्रवास दाखवला होता, ज्यात पहिल्या भागात लामजगाव ते दुगाडपाटा हा प्रवास होता आणि दुसऱ्या भागात दुगाडपाटा ते अकलोली इंटरचेंज हे दाखवण्याचा प्रयत्न केला होता दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचा. आणि आज आता मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला जो लामजगाव, या लामजगावापासून इकडे आमनेपर्यंत, amane इंटरचेंज जो वडपेच्या ठिकाणी तिथपर्यंतचा प्रवास दाखवणार आहे. तिथपर्यंत कसे काम सुरू आहे ते दाखवणार आहे. Delhi Mumbai expressway update. Delhi Mumbai expressway जो भारतात सर्वात लांब, सर्वात मोठा 1350 किलोमीटरचा रस्ता महामार्ग बनत आहे, त्या संदर्भात हे व्हिडिओ. हे अकलोलीहून आपण आलेलो आहोत प्रवास करून आणि आता इथून लामज ते vadpe इथपर्यंतचा प्रवास करूयात. चला मग. चला, लामज ते vadpe amane इंटरचेंजपर्यंतचा प्रवास. इथे पाहू शकता काम कसे सुरू आहे ते. तुम्हाला थोडा थांबून मागची बाजू दाखवतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल काम कसे सुरू आहे ते. पाहू शकता इथे कामे कशी सुरू होते. हा ब्रिज बनत आहे लामज गावचा आणि इथे JCB वगैरे लावले, रोड रोलर लावलेला आहे. खूप मोठा, म्हणजे 4 4 8 पदरी 12 पदरी एक प्रकारचा दिसतो हा रस्ता. पाहूयात पुढे अजून. भिवंडीहून सुरुवात केली मी लामजला यायला 20 मिनिटे गेले आणि 20 मिनिटात इतकी धूळ माती पाहायला मिळाली, बाप रे बाप. चेहरा मी तुम्हाला दाखवू शकत नाही, पूर्ण माती थर चेहऱ्यावर पडलेला असेल आणि कॅमेऱ्यावर देखील माती साचलेले. मी तुम्हाला पॅन्ट दाखवले असते, हैराण झालं असते, पॅन्टवर किती धूळ जमा झालेले. भयानक अवस्था आहे. मास्क कंपल्सरी लावून या, नाहीतर मग आजारही पडाल, इतकी धूळ माती आहे. हे बघा कामे सुरू आहेत.
हे बघा, इथे देखील बोर्ड लावलेला आहे, सावधान सूचना, पुढे काम चालू असलेला रस्ता वाहतुकीस बंद आहे, तरी आपण काम चालू असलेल्या रस्त्याचा वापर प्रवासासाठी करू नये. ते काम चालू असलेल्या रस्त्याचा वापर प्रवासासाठी केल्यास आपल्या होणाऱ्या नुकसानाला रस्त्याचे काम करणारी कंपनी जबाबदार राहणार नाही. ओके, म्हणजे त्यांच्या हिशोबाने त्यांनी जे काय बघा, क्या बात आहे, ते जाऊ द्या, रस्ता बघा. आणि डिवायडर जे मध्ये यांच्या रस्त्याच्या मधोमध जे झाडे लावले ते देखील तुम्ही पाहू शकता. ओ नो, आपली मराठी खास आपल्यासाठी नेहमीच रस्त्यांच्या वेगळे अपडेट घेऊन येत असतो. 1 2 3 4, 4 लेन आहेत, 8 8 16, अरे बाप रे बाप, खूप मोठी मार्केट आहे. 1350 किलोमीटर दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे मध्ये दोन गावांना जोडणारा ब्रिज आलेला आहे. दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचे आपल्याला जे काही व्हिडिओ पाहायचे असतील ते आपल्या प्लेलिस्टमध्ये स्पेशल लिस्ट केलेली आहे, एक समृद्धी महामार्गाची आणि एक दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेची. तर दिल्ली मुंबई एक्सप्रेसचे व्हिडिओ तुम्हाला दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेची जी प्लेलिस्ट आहे त्याच्यात पाहायला मिळतील. जरा माती गेले नाका तोंडात. भिवंडी ते लामजच्या प्रवासादरम्यान आपण जर बाईकने प्रवास करत असाल भिवंडी ते वाडा रोड, नक्की मास्क वापरा. तुम्ही या रस्त्यांचा अंदाज लावू शकता की येथील पुढील प्रवास किती सुसाट होणार आहे ते पाहू शकता तुम्ही बायकर्स. आणि हा रोड रोलर तुम्हाला क्लिअर दिसत नसेल व्हिडिओ, कारण सूर्याकडची बाजू आहे त्यामुळे थोडा अंधुक अंधुक दिसत असेल. ओ नो, ऐ शाबाश. मोठ्या गाड्या पण येतात, ते पाहू शकता तुम्ही. टेम्पो वगैरे आलेला आहे. म्हणजे आपले जे बंधू होते एक भाऊ, ज्यांनी विचारलेला अकलोली ते वडपेपर्यंतचा प्रवास करू शकतो का, तिकडे बघा रिक्षा पण येते. प्रवास करायला काय हरकत नाही, परंतु काय या रस्त्यावरचे बांधकाम म्हणजे जे काम सुरू आहे ते केव्हाही चालू करतात केव्हाही बंद करतात, त्यामुळे कधी फसण्याची शक्यता आहे. हा कामवारी नदीवरील ब्रिज कदाचित नक्की माहीत नाही, पण अंदाज माझा तोच आहे की कामवारी नदी असावी.
येस, कामवारी नदी आहे. कामवारी नदीवर पुलाचे काम सुरू आहे, पाहू शकता तुम्ही. हेच कामवारी नदी आहे भिवंडीतील नदी नाका या ठिकाणी, ज्या ठिकाणी गणपतीचे विसर्जन होतात मोठ्या मोठ्या. खूप मोठी अशी कामवारी नदी आणि आपण आलेलो आहोत कामवारी नदीवरनं पुढे. भयंकर धूळ माती आहे रे बाबा बाबा, भयंकर धूळ माती, भयंकर. वर्षभरात कधी इतकी धूळ माती पाहिली नव्हती जितकी धूळ माती आज अंगावर घेऊन फिरतोय. आपल्या दिल्ली मुंबई एक्सप्रेस प्रवासादरम्यान आपण जसा पहिला टप्पा घेतला, समजा लामज ते अकलोली, त्यानंतर लामज ते vadpe, त्यानंतर आपण घेऊ vadpe ते amane आणि नंतर amane ते रायते इंटरचेंज, त्यानंतर रायते इंटरचेंज पासून बदलापूर, असे आपण 5-6 टप्पे वेगवेगळे करणार आहोत. पण जशी जशी वेळ भेटेल त्या वेळेच्या अनुषंगाने. इथे दोन गावांना जोडणारा ब्रिज आहे, ते बाजूला कुठले गाव दिसत नाहीयेत, असेल कुठे आतमध्ये त्यांच्यासाठी हा ब्रिज आहे. ते आहे गाव आतमध्ये. हो नो, विचार करा, आज या रस्त्याचे काम झाल्यावर आता जे प्रवास करतात त्यांना किती फायदा आहे. जे अकलोली वज्रेश्वरून येतात किंवा अनगाव वगैरे वरून येतात त्यांना जर याच्या अगोदर यायचं झालं तर ते पार वंजारपट्टी नाका वगैरे फिरून यायचे किंवा अजून मध्ये काही गाव असतात तिकडून यायचे. आता दिल्ली मुंबई एक्सप्रेसचे काम चालू आहे, त्यामुळे त्यांचा जो प्रवास आहे तो किती वाचला याचा आपण अंदाज देखील लावू शकत नाही. अरे बापरे, अजून एक गाव आहे मध्ये, त्या गावाचं नाव विसरलो मी. जेव्हा आपण आपला पहिला व्हिडिओ अपलोड केला त्यावेळेस ते कमेंटमध्ये ते नाव आलेला गावाचा, नावच आठवत नाही. आणि ऍक्च्युली आता आपण गेलो तर तो गाव आपल्याला लागेल की माहित नाही, कारण 7 ते 8 महिन्यापूर्वी जेव्हा आपण व्हिडिओ केलेला त्यावेळेस ते रस्ता पूर्ण तयार नव्हता, त्यामुळे आपण गावागावातनं प्रवास केलेला. आता मला नाही वाटत आपल्याला गावातून जायला लागेल, कारण हा काम बहुतांश रस्त्याचे काम पूर्ण झालेलं आहे. यार गावाचं नाव बघूयात पुढे, जसा आपण प्रवास करू तसा भेटला तर लक्षात येईल हा अमुक अमुक गाव होतं म्हणून. खानपे, येस I think Khanpe गावाचं नाव होतं. खानपे नंतर निंबवली, असे 3-4 गाव आहेत. अरे आपण बरंच जवळ पोहोचलेलो आहोत, इतक्या लवकर पोहोचलो कसे काय आपण? असो, आता पोहोचलो तर जाऊयात. हो, इथे अजून काम बाकी आहे, त्यामुळे जी गाडी आहे खालून चाललेली आहे. खालून गेली तर तकलीफ आहे, वरून चान्सच नाही बहुतेक. चला आपण पण जाऊया खालून. कसे हे रोजचे आहेत प्रवासी, हे जे बायकर्स वगैरे आहेत कामावर येणार नाही. आपण आज व्हिडिओ म्हणून इकडे आलो ना तर आपला या रस्त्याचे काही देणे घेणं नसतं. पण हे जे आपण इथे आलो तर वरती कसे जाणार आपण? हा जरा गावात जाणारा रस्ता आहे, आपल्याला वरती जाणे होते. असो, पाहूयात पुढे. नाही नाही, आपण रस्ता चुकलो, आपल्याला वरतून जाणे होते. वरतून रस्ता असेल. तर नसेलही त्या गावातून निघून गेल्यावर मग ते पूर्ण निंबवलीवरनं, निंबवलीला जे काम सुरू आहे ब्रिजचे, तिथून कदाचित त्या रस्त्यावर गाड्या टाकत असतील असा माझा अंदाज आहे. आणि हे जे गाव आलेले आहे या गावाचं नाव आहे काय माहित नाही, तुम्हाला माहिती असलं कमेंट मध्ये नमूद करावे.
सर्व बायकर्सना जायचं म्हणजे तो रस्ता नक्कीच बंद आहे. नशीब आपण गेलो नाही. एक गाव अजून होता. ओके, आता तिथनं जाऊ, त्यामुळे तो गाव तिथे बंद झालेला असेल. आता इथे म्हणजे कुठल्या गावात आलो. रस्त्याचे काम चालू आहे, पाईपलाईन इथे कुठून घ्यावे? इथून बहुतेक आपण गावातून जाऊ असा अंदाज आहे माझा. इथून गेलो आणि चढा नाही भेटला, मग ती पाईपलाईन आहे, जाऊन पाहूयात, नाही तर मग पुन्हा मागे फिरूयात. चिंचवली कांते. मला वाटतं पाईपलाईनने गेलो असतो तर कदाचित पोहोचलो असतो.